बाहेर जाय. अय पोलीसवाले, त्यांना लाठीचार्ज करा. पाठीमागच्या लोकांना इतका मारा का त्यांची हड्डी तुटून जाईल. मारा त्यांना. हे पहा, हे सर्व लोक मला, हाना त्यांना, हाना हाना. हे पोलीसवाले, जा पाठीमाग, हाना त्यांना. हे खाली बैस. तुझ्या बापाने कधी पाहिला तो कार्यक्रम? तू राक्षस आहे का? माणसाची अवलाद आहे, माणसासारखा कार्यक्रम घ्या. जागावर बसून तुम्ही आनंद नाही तर कार्यक्रम चालू होणार नाही, नाही तर कार्यक्रम रद्द केला जाईल. जे बसले कार्यक्रम सुरू होईल, नाही तर कार्यक्रम रद्द केला जाईल. ए खाली बैस, ए बैसा खाली. तुझ्या घरी असंच उभं राहतो का? तुझ्या आई वडिलाचा पिक्चर पाहतो का? बैस खाली.
काल sillod शहरामध्ये रात्री गौतमी पाटलांची लावणीचा कार्यक्रम होता, पुण्याचा ऑर्केस्ट्रा होता. या कार्यक्रमामध्ये 60 ते 65 हजार लोक आले आणि या परिस्थितीमध्ये काही विरोधी पक्षाचे 5-25 हुल्लडबाज लोक तिथे पाठवून तो कार्यक्रम फेल व्हावा, कार्यक्रमामध्ये अडथळे निर्माण करण्याचं काम आणि विशेषतः उद्ध्वस्त त्याला उधळण्याचा कामाचा काही लोकांचा कट होता, ते 5-25 लोकांचा, त्यांना कंट्रोल करण्यासाठी आमची ग्रामीण भागाची जी बोली आहे त्या शब्दामध्ये मी बोललो आणि याच्याबद्दलही कोणाच्या मनामध्ये काही थोडीफार शंका कुशंका झाली असेल तर मी निश्चित त्याची दिलगिरी व्यक्त करेल. परंतु ही जी परिस्थिती आहे, 20,000 महिला होत्या, लहान मुलं होते, 65,000 जनता होती, अशामध्ये विरोधी पक्षाच्या लोकांनी हे जे केलेली हुल्लडबाजी आहे हे भविष्यामध्ये करू नये ही माझी हात जोडून त्यांनाही विनंती राहील. शेवटी हा फेस्टिवल sillod शहराचा आहे.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today 18 news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.